बरं झालं सगळ्या देवा धर्माने भारतातच जन्म घेतलाय, नाहीतर ही माझी सून मला म्हणली असती मला अमेरिकेतल्या भैरवनाथाचं नवस फेडायचंय, चला सासूबाई. हा, भारतातल्या देवी देवतांचा क्वेश्चन बघून असं मला वाटतं की अमेरिकेतल्या देवांचा कसा असेल बर. सुनबाई तुला नारळ देऊ का?
तुम्ही बजाजच्या हप्त्यावरती एसी घेतलाय, पण सकाळी ते माणसं आले ते आज नेते बघा, ते तुम्ही हप्ता बुडवल्यामुळे एसी
नेऊ दे की, आता पावसाळा चालू झाला असं तर आता त्याचं काय काम नाही. सकाळ सकाळ लवकर उठलं ना सगळा मूड ऑफ होतो, म्हणून बघा मी बारा वाजताच उठते झोपेतनं. मला नाही किंमत म्हणून कोणी इज्जत द्यायची करत नाही हिंमत, बरोबर आहे ना महादे? सुनबाई आजचे दिवस राहिली असती तर कोंबडा कापला असता की ग.
इतके दिवस कोंबडं काय सलाईनवर होतं काय?